jalgaon मध्ये जळगावच्या धरणाच्या तालुक्यातील paladhi इथले 13 तरुण हे uttarakhand ला गेले. त्यांचा संपर्क होत नाहीये अशी मंत्री गुलाबराव पाटील यांनी माहिती दिली आहे. जळगाव शहरातल्या मेहरा परिवारातील 3 जण सुरक्षित असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. दुसरीकडे pachora इथले jawan सोपान अहिरे हे uttarakhand मधल्या harshil गावात कर्तव्यावर असताना बेपत्ता झालेत. त्यांच्याशीही संपर्क होत नाहीये, त्यामुळे कुटुंबीय चिंतेत आहेत. त्यामुळे पुढच्या 2 ते 3 तासात काही निर्णय झाला नाही तर आपण स्वतः तिकडे जाऊ असं गुलाबराव पाटील म्हणतायत.
नाही, मी शिंदे साहेबांना पण हा विषय सांगितला, कारण की ते आता काही काळामध्ये भेटायला जाणार आहे, तर ते म्हणले मी स्वतः बोलतो, ते पण त्या ठिकाणी बोलणार आहेत. आणि मी सुद्धा जरा एवढ्या 4-5 तासामध्ये काही निर्णय नाही आला तर माझ्याही जाण्याचा आहे तिकडे विचार. माझे शेजारीच आहेत ते, म्हणे मुलं सगळे आमच्या गावातली लोक तिथे आहेत सगळेजण संपर्कात, मी कंटिन्यू त्यांच्याशी बोलतोय आता. पण शेवटी त्यांचा संपर्कच होत नाही, कारण की GPS त्यांचं जी प्रणाली आहे त्याच्या प्रणालीमध्ये ज्यावेळेस घटना घडली गाडी त्या जवळपासच होती, त्यामुळे असं सांगता येत नाही की काय होतं. आणि 13 पैकी एकही मोबाईल लागत नाही आहे.
तर uttarakhand मध्ये अडकलेल्या प्रत्येक नागरिकाला महाराष्ट्रामध्ये सुखरूप आणणं यालाच प्राधान्यक्रम देण्यात येतोय असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतायत. त्यासाठी नवी दिल्लीतल्या maharashtra सदनाकडून देखील प्रयत्न सुरू आहेत.
काही uttarakhand ला घडलंय तिथल्या नागरिकांना मदत करण्याचं काम त्यांचं त्या ठिकाणी चाललेलं आहे. nanded जिल्ह्यातील 11 आणि इतर जिल्ह्यातील 36 असे एकूण 47 जण जे पर्यटक आहेत ते सुखरूप आहेत. त्याच्यामध्ये काही sambhajinagar चे आहेत, काही ahilyanagar चे आहेत, काही mumbai चे आहेत, काही पुण्याचे आहेत. एकंदरीतच राज्य आपत्कालीन कार्य केंद्र uttarakhand यांच्याशी सतत आपण आपलं नियंत्रण कक्ष संपर्क ठेवून आहे आणि महाराष्ट्रातील पर्यटकांना लवकरात लवकर maharashtra sadan दिल्ली यांच्या माध्यमातून कसं इकडं आणता येईल अशा प्रकारचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये चाललेला आहे.